वळूया पुढल्या बातमीकडे. अदानींची पूजा हे आमचं हिंदुत्व नाही, Aaditya Thackeray यांनी जय महाराष्ट्रच्या मुलाखतीत आदित्य ठाकरेंनी हा घणाघात केलाय. अदानींची पूजा हे आमचं हिंदुत्व नाही असं Aaditya Thackeray यांनी ठणकावून सांगितलंय. भाजपनं हिंदुत्वाचा ठेका घेतलाय का असा प्रश्नही आदित्य यांनी या मुलाखतीत विचारला. जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत आदित्य ठाकरेंनी हा घणाघात केलाय.
आज आपल्या धर्मामध्ये सर्वात मोठं पाप कुठचं असेल तर ती गद्दारी आहे. आज आपल्या धर्मामध्ये एखादं अपूर्ण मंदिराचं उद्घाटन करणं हे पाप समजलं जातं, हे शाप समजलं जातं. तेच अयोध्येचं त्यांनी केलं. ज्या लोधाजींनी तिथे जागा घेतल्या, जे बिल्डर आहेत आणि जे त्यांचे राजकीय एक व्यक्ती आहे भाजपमधली, अयोध्येच्या जागा घेतल्या, त्या कारसेवकांना घर देणार आहेत का मोफत, की कोट्यांची घरं बांधून कोट्याधीशांना विकणार आहेत, हे त्यांनी सांगावं. अदानीची पूजा हे आमचं हिंदुत्व नाही आहे. धारावीचा जो विषय आहे तो 300 एकर मध्ये धारावी बसलेली आहे. साधारणपणे झोपडपट्टीवासी जरी असली तिथे तरी तिथे मायक्रो मिडियम स्मॉल इंडस्ट्री, पारंपरिक व्यवसाय चालत आलेला आहे, कोळीवाडा आहे. तेच अजून डेव्हलप करायला आपण 240 एकर अधिकचे दिले, म्हणजे एकूण 540 एकर झाले. त्या 540 एकरमध्ये तुम्हाला ट्रान्झिट कॅम्प किंवा इमारत की टू की डेव्हलपमेंटसाठी करण्यासाठी सगळी काही मुभा होती. धारावीचा जो विषय आहे तो 300 एकर मध्ये धारावी बसलेली आहे. साधारणपणे झोपडपट्टीवासी जरी असली तिथे तरी तिथे मायक्रो मिडियम स्मॉल इंडस्ट्री, पारंपरिक व्यवसाय चालत आलेला आहे, कोळीवाडा आहे. तेच अजून डेव्हलप करायला आपण 240 एकर अधिकचे दिले, म्हणजे एकूण 540 एकर झाले. त्या 540 एकरमध्ये तुम्हाला ट्रान्झिट कॅम्प किंवा इमारत की टू की डेव्हलपमेंटसाठी करण्यासाठी सगळी काही मुभा होती.